सकाळची बघा पाच वाजले, मी पाच वाजता उठली आणि आज काय सव्वीस जानेवारी, तर कार्तिकच्या शाळेत जायचं आहे, त्याच्यासाठी मी लवकर उठली. हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. आंघोळीला ना पाणी ठेवून घेते, टोपात भरून घेते आणि नळ माझं पाठीमागे आहे ना, म्हणून ते सगळं किचनमध्ये भरते ते. आणि रात्री इडलीचं भांडं घासून ठेवलं ना, ते बाजूला काढून ठेवते आणि पियाला पाणी गरम करून ठेवते. ते बा पाणी गरम होते तोपर्यंत भांडी लावून घेते आणि मी बारीक गॅसवर ठेवलं पाणी गरम व्हायला. तर भांडी आहे ना रात्री घासलेले ते सगळं असं लावून घेते आणि तोपर्यंत तिथं पाणी पण भरते. मग ते काम होईपर्यंत हे भांडी लावून होतात ना, म्हणून भांडी लावून घेते. तर रात्री घासले की ला घासल्या घासल्या डायरेक्ट की हे मांडीला लावले ना तर डागं पडतात ना, म्हणून मी काय करते रात्री घासून ठेवते आणि सकाळचं लावते. आणि आता जायचे म्हटलं तर वेळ पण आहे, ते पाणी तापेपर्यंत भांडी घासून लावून होतात, म्हणून मी लावा लागली. टोप भरले आता पाण्याने आणि गॅ गरम करायला ठेवते. आणि पियाचं पाणी गरम झालं ना ते पण आता पिऊन घेते मी आणि निवांत बाहेर बसून मी पिते. आणि लवकर तापवायला म्हणून वरती परात ठेवते. बटाट्याची भाजी पण करायची म्हणून पहिले ना बटाटे शिजवायला घेते. गॅस खाली आहे दोन्ही पण, तर बटाटे शिजवायला घेते एका साईडला, हे बघा. आणि मी आता पाणी पिऊन घेते, त्याचं थंड पाणी गरम होतं म्हणून थंड पाणी ओतून बाहेर बसून पिते. आणि अंधार आहे, झिरो बल्ब लावले, लाईट नाही लावली, परत त्यांची झोप मोड होईल. तर उठायचं त्या टायमाला मी उठवणार, पहिले माझं उरकते मग नंतर त्यांना उठवते. इथं बघा माझं पाणी पिऊन झाले आणि त्यांचा मोबाईल चार्जिंगला लावले आणि झाडू मारून घेते. रोज सकाळी उठलं की माझं हा असा रुटीन आहे, तर तुम्हाला कधीतरी शेअर करते मी. रोजच्या रोज ना शेअर करायला होत नाही, तर कधीतरी असं शेअर करते. आता किती वेळा तुम्हाला असं शेअर केलं की उठले की पहिले माझं हेच काम असतंय, झाडू मारायचं. पहिले किचनचं झाडू मारून घेते आणि ते बारदान आहे ना मला पायाखाली लागतंच लागतं, कारण की माझं एवढं पाणी सांडतं हातातलं, म्हणून मला रोज ते पायाखाली लागतंच. आणि एक बाथरूमपाशी आणि एक किचनमध्ये एक लागतंच लागतं. कुठपर्यंत झाडू मारते तुम्हाला दाखवते. आणि एका साईडला असं गोळा करते, कारण की बाहेर हातरून नसतात ते, तर ते लोकं लवकर उठले ना दोघं पण बापले, तर मग पटकन हातरून उचलून घेते, लागलंच तिथं पण झाडू मारते. मग ते झोपलेलं असलं तर माझं झाडू मारून लवकर झालं तर एका कोपऱ्याला लावून ठेवते आणि हातरून उचलल्यानंतर मग तिकडचं मी झाडू मारून घेते. तर इकडे कुठं कोपऱ्याला लावते ते पण तुम्हाला दाखवते. आणि हे बघा देवघर आहे आणि ते मी रात्री झोपायच्या अगोदर बंद करते, स्वामींना पाया पडते, मुजरा करते, सगळं करते आणि बंद करते डायरेक्ट. उद्या सकाळी सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून झाल्यानंतरच तेव्हा दरवाजा उघडते, तोपर्यंत उघडत नाही. आणि हे पॅसेज आहे ना बाथरूमच्या इकडचं आहे, तर एका कोपऱ्याला झाडू मारला आणि तो उठले तर आता वरती झोपले कार्तिक, तर मी लागलंच हातरून पण उचलून घेते.
आंघोळ करून बाहेर आली बघा आणि नवीन ड्रेस घातला. तर हा ड्रेसच घालून जायचा, परत चेंज कसं करायचं म्हणून ड्रेसच घातला आहे. आणि आता इथं सांबार बनवायला शिजवते. डाळ मी मिक्स करून ना बाजूला काढून ठेवलं ना, ते स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेते आणि कुकरमध्ये लावून घेते. त्यांना पाणी तापवण्यासाठी टोपात पाणी ठेवलं मी आणि हे बघा कुकरमध्ये शिजवून घेते. त्याच्यात काय काय टाकणार ते पण तुम्हाला सांगते. पाणी टाकलं, त्याच्यानंतर दोन बटाटे ना बारीक चिरून टाकते आणि त्याच्यानंतर कांदा, टमाटर आणि हळद आणि मीठ हे टाकून ना कुकरला तीन शिट्ट्या करून घेते. हे बघा बटाटे बारीक वरचे सालं काढलेत आणि बारीक कट करून कट करून टाकते. आणि बाकीचे बटाटे शिजवायला ठेवले ते शिजून झाले आणि कुकरला लावून घेते. हे बघा कांदे ना उभे घालून चिरून टाकते त्याच्यात आणि टमाटर आहेत ना बारीक कट करून टाकते. बघा हळद टाकते आणि मीठ आणि तीन चार शिट्ट्या दणकून मारते आणि चाय ठेवते एका साईडला. आणि आता इथं पाणी तापलं आहे, इथं कुकर लावलं आहे आणि इथं चाय चाय ठेवते आणि ते चाय शिजते तोपर्यंत इथं हातरून एका साईडला व्यवस्थित लावून घेते. आणि रात्रीपासून आमच्या कार्तिकने पसारा केला आहे, ते कटिंग कटिंग करतो, ते काय कर शिकतोय ते शिकून दे म्हणून, आणि त्याला काय बोलतच नाही मी. आणि तिथं बघा सगळं कट करून पेपर कट करून ठेवले ते आणि झाडू मारून घेते एका कोपऱ्यातल्या एका आणि हे हातरून सगळं इथनं व्यवस्थित ठेवून घेते. हे बघा आणि ते हातरून ठेवायची जागा माझी हीच आहे. आता सारखं लागते रोज संध्याकाळ, मग वर खाली करण्यापेक्षा आपण एका साईडला ठेवते, सगळे हातरून ठेवून घेते आणि वरती ते एक स्टॉल हातरते. आणि हे बघा लागलंच बेड पण साफ करून घेते. आणि सकाळचं रुटीन असं असतं बघा माझं, रोज सकाळी उठले की माझं हे रुटीन असते. त्यांना म्हणायला लागले की लवकर लवकर उरका म्हणून, की मी पण आता उरकले, आता मी पण आता तयार होते. आता हे झालं की झाडू मारून घेते, त्याच्यानंतर मग चाय पिऊन घेते, मग तयार होऊन बाहेर निघते. आणि हे बघा झाडू मारून घेते. रात्री कार्तिकने लय पसारा केला आहे, सगळं हे पेपर कटिंगच आहे. हे बघा आणि आता तिथून आल्यानंतर फक्त कपडे धुवायचे आहेत, बाकी काही नाही करायचं. तुम्हाला दाखवते किचन पण माझं काही नाही आहे किचनवर.
आणि हे सगळं कचरा भरून घेते का. हे बघा चाय पिले, त्याचे भांडी पण धुवून घेतले लागलंच. ह्याच्यात कुकर शिजवले सांबार, ह्याच्यात इडलीचं आहे आणि इथं बटाटे शिजवले ह्याच्यात. आणि आल्यानंतर इडली लावते. आणि इथं काहीच नाही, कपडे राहिलेत. कार्तिकचे पप्पा तयार झाले, कार्तिक पण तयार झाला, तर बघा मी पण तयार झाले. आता मग मी निघतो. तर वाजले किती, साडेसहा, सातचं प्रोग्राम आहे. तर साडेसहा वाजलेत, तर अर्धा तास लागतो पोहोचायला. आणि आम्ही निघालो. थंडी भरपूर वाजायला लागली सकाळ सकाळी, तर म्हणून स्वेटर घातलं आहे. आणि तिथं जाऊन शूट करायला भेटते का नाही, शूट करायला भेटलं तर शूट करते, नाही भेटलं तर तिथपर्यंत जाणार. कारण की का गॅदरिंग हे म्हटलं तर दरवर्षी जाते, सव्वीस जानेवारीला पण जाते आणि पंधरा ऑगस्टला पण जाते कार्तिकच्या शाळेत. मी आणि कार्तिकचे पप्पा आम्ही तिघं जातो. इथं रस्त्यात बघा सगळे दुकानं बंद आहेत, साडेसहा वाजलेत आम्हाला घराच्या बाहेर निघायला. देशावरचे सगळे गाणे लागायला लागलेत एका साईडला, असे भारी वाटते सकाळ सकाळी. आणि सगळे आपल्या आपल्या पोरांना घेऊन चाललेत. आणि सकाळ सकाळचे तो जिलेबीचं स्टॉल पण उघडले. आणि हे बघा गणपती बाप्पाचं मंदिर इकडे रस्त्यावरच मैदानात आहे. कार्तिकचा झेंडा फडकवायचा, तर ते अलाउड असलं तर शूट करते, नाही अलाउड असलं तर नाही करणार आहे. फक्त जेवढं अलाउड आहे तेवढं शूट करणार आहे मी. ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहेत सगळ्या. ते हे मोहिनीताई आहेत, स्वातीताई आहेत, त्या ताईंचं नाव माहीत नाही मला. सगळेजण आहेत आणि तिकडे रेणुकाताई पण आहेत. फोटो वगैरे क्लिक केलं, झाला प्रोग्राम. आता आम्ही निघालो, सगळ्यांना बाय वगैरे केला. तर स्वातीताईंचा आज वाढदिवस आहे, सव्वीस जानेवारी त्यांचा वाढदिवस असतो सव्वीस जानेवारीला. तर झाला प्रोग्राम, आता आम्ही निघालो. आता इथून आता सकाळची भाजी भेटली तर भाजी घेणार, मग घरी जाणार आहे. तर बघा स्टँडपाशी आलो आणि इथं भाजी जरा स्वस्त भेटतात, इथं भाजी घेणार आहे, काय घ्यायचं ते घेणार आहे भाजी. त्याच्यानंतर तिथून घरी जाणार आहे. मेथी पालक सगळं स्वस्त भेटतं आहे. आता घरात काय आहे त्या हिशोबाने भाजी घेणार आहे. टमाटर वगैरे तर आहे, तर भाजी किरकोळच घेणार आहे. इथं भाजी मंडळी भाजते ही. आणि स्ट्रॉबेरी, कार्तिकला स्ट्रॉबेरी खायची म्हणून स्ट्रॉबेरी घेतली कार्तिकला. त्याच्यानंतर थोडी भाजी घेतली, मग त्या डायरेक्ट आता घरी. आता इथूनच जवळ आहे घर. तर आज सव्वीस जानेवारी आहे म्हटल्यावर तर जिलेबी घेऊन जायचं सा जाताना, तर अर्धा किलो जिलेबी घेतली. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.